राज्यात भाजप सत्तेत नसतानाही राष्ट्रवादीतून प्रवेशाला सुरुवात: पृथ्वीराज देशमुख. भाजप हीच सर्वसामान्य माणसांची पार्टी आहे. सर्वसामान्यांना मदत करणारी, सर्वसामान्यांना उभा करणारी पार्टी आहे. राज्य सरकारने काही दिले नाही तरी भाजप प्रतिसरकार म्हणून आपल्या मदतीसाठी उभा राहील. महाराष्ट्रात सत्तेत नसणाऱ्या भाजपा पक्षात युवकांचा प्रवेश होत आहे, हीच बाब समाधानकारक असल्याचे प्रतिपादन पृथ्वीराज देशमुख यांनी केले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रकांतदादा पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख, मकरंद देशपांडे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रोहित पाटील उपस्थित होते. यावेळी देशमुख म्हणाले की, पलूस तालुका क्रांतिकारकाचा आहे. येथील लोक स्वाभिमानी आहेत. विचाराला चालना देणारे कार्यकर्ते असल्याने भारतीय जनता पार्टीचे बूथ मजबूत करून ताकदीने निवडणुकीत उतरणार असल्याचे सांगितले. यावेळी पंचायत समितीचे सभापती दीपक मोहिते, माजी सभापती सीमा मांगलेकर, पंचायत समिती सदस्य रामचंद्र वरुडे, सुरेंद्र चौगुले, जिल्हा परिषदेचे जलव्यवस्थापन समिती सदस्य संदीप पाटील, श्रीरंग उर्फ राजाभाऊ पाटील, पैलवान मिलिंद पाटील, डॉक्टर सागर सूर्यवंशी, सूर्यकांत बुचडे, चंद्रकांत फाळके, रामानंद पाटील, जिल्हा परिषद सदस्य अश्विनीताई पाटील यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पलूस तालुका भाजपचे अध्यक्ष विजय पाटील यांनी केले. पलूस शहरामधून भाजपामध्ये रोहित पाटील, सचिन जाधव, सागर शिंदे, चेतन गायकवाड, विशाल शिंदे, ऋषिकेश ढेरे, ऋषिकेश कांबळे, सागर सुतार, मंगेश सुतार, शेखर गेजगे, सचिन जाधव, प्रशांत काकडे, हिम्मत पाटील, वैभव मोहिते, प्रणव देसाई, गुरुप्रसाद सुतार तसेच कुंडली येथील जयवंत नाना लाड, सूरज लाड, भीमराव परळे, संदीप लाड, भीमराव लाड, सचिन लाड, पांडुरंग लाड, बालासो सावंत, संजय सुतार, चंद्रकांत परखे, सुशील माळी, अर्जुन पाकळे, उमाजी मदने, संदीप जाधव, विकास पवार, रामचंद्र पवार, यशवंत माळी, अर्जुन कांबळे, मनोज लाड या काँग्रेस व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी चंद्रकांतदादा यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. पलूस शहर भाजप युवा मोर्चाचे अध्यक्षपदी रोहित पाटील यांची निवड करण्यात आली. तसेच इतर पदाधिकारी राजेंद्र शामराव लाड, उपाध्यक्ष पलूस तालुका भारतीय जनता पार्टी, सारंग शंकर माने, जिल्हा अध्यक्ष शैक्षणिक संस्था प्रकोप भाजपा, आमिर खान सरदार खान पठाण, संयोजक भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी, सुषमा महादेव पाटील, उपाध्यक्ष पलूस तालुका महिला मोर्चा भाजपा, रामचंद्र खशबा पवार, अध्यक्ष कुंडल शहर भाजपा, रोहित दिलीप पाटील, पलूस शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांना चंद्रकांत दादांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले.